परिवर्तन न्यूज, परिवर्तनाची नवी दिशा.
bhatkuli तालुक्यातील एका गावातील रहिवासी असलेल्या 28 वर्षीय युवकाने त्याच्या पत्नीची कागदपत्रे देत त्याच्या अल्पवयीन मेहुणीची प्रसूती करून घेतली. त्यापूर्वी त्याने शरीरसंबंध प्रस्थापित करून मातृत्व लादले. याप्रकरणी सासूने kholapur पोलीस ठाण्यात तक्रार दिली. kholapur पोलीस ठाण्यात 51 वर्षीय महिलेने दाखल केलेल्या तक्रारीनुसार, भांडण झाल्याने तिची मोठी मुलगी पती व मुलासह माहेरी राहायला आली होती. यादरम्यान एकांत साधून 28 वर्षीय जावयाने 15 वर्ष 6 महिने वयाच्या मेहुणीला त्याच्याशी शारीरिक संबंध ठेवण्यास बाध्य केले. यामुळे ती गर्भवती राहिली. तिला उपचाराकरिता नेत असल्याचे सांगून आजपर्यंत घरी आणलेले नाही, असे तक्रारीत नमूद आहे. दरम्यान, जावयाने फोन करून मोठ्या मुलीला तिची कागदपत्रे घेऊन अकोला येथील शासकीय स्त्री रुग्णालयात बोलावले. तेथे स्वतःच्या मुलाला जिवे मारण्याची धमकी देत तिच्याकडून कागदपत्रांवर सही घेतली. यानंतर धाकट्या मुलीची तेथे प्रसूती झाली. महिलेच्या तक्रारीवरून खोलापूर पोलिसांनी त्या नराधम जावयाविरुद्ध स्त्री अत्याचार व पोस्को अन्वये 29 नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल केला. ठाणेदारांच्या मार्गदर्शनात पुढील तपास होत.